जनता दरबारात आदिवासी विकास विभागाबाबत तीव्र नाराजी, तर बोरवेल बंदी असलेल्या गावांचे आमदार नितीन पवार यांच्याकडून कौतुक. कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांनी प्रशासकीय इमारत कोल्हापूर फाटा येथे जनता दरबाराचे आयोजन दिनांक सात ऑगस्ट रोजी केले होते. यावेळी आदिवासी विकास विभागाच्या कामकाजाबाबत नागरिकांनी स्पष्ट नाराजी व्यक्त करत आमदार पवार यांच्यापुढे विभागाच्या समस्यांचा पाढा वाचला. आमदार नितीन पवार यांनी देखील विभागाच्या ढिसाळ आणि वेळकाढू कामकाजाबाबत ताशेरे ओढले. शासकीय योजनांची अपूर्ण अंमलबजावणी, कर्मचारी अनुपस्थिती व निधी खर्चाच्या पारदर्शकतेच्या मुद्द्यांवर जनता दरबारात आवाज उठवला गेला. दरम्यान बोरवेल बंदी केलेल्या गावांनी पाण्याच्या पर्यायी उपाययोजना राबवल्याबद्दल आमदार नितीन पवार यांनी विशेष अभिनंदन केले असून अशा धोरणात्मक आणि शाश्वत निर्णयांची गरज गाव पातळीवर असल्याचे नमूद केले आहे. तसेच सौर ऊर्जा प्रकल्पांमुळे वीज वापरात मोठ्या प्रमाणात बचत होत आहे. त्यामुळे घरगुती आणि शेती उपयोगासाठी सौर योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन देखील नितीन पवार यांनी केले आहे. यावेळी तालुक्यातील शिक्षण व्यवस्था, सप्तशृंगीगड येथील पुरातन टाके विकसित करणे, पावसाळ्यामुळे खराब झालेल्या रस्त्यांची दुरुस्ती करणे, भूमी अभिलेख कार्यालय कोल्हापूर फाटा येथे स्थलांतरित करणे अशा विविध मुद्द्यांसह पेसा निधीतून स्मशानभूमी बांधकाम करणे यासाठी ग्रामसेवक आणि पंचायत समिती स्तरावर निर्णय घेण्यासाठी आदेशित करण्यात आले असून माजी सैनिक यांचे प्रश्न प्रलंबित राहता कामा नये अशा सूचनाही सर्व स्तरावर करण्यात आल्या आहेत. आमदार पवार यांनी यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांना आदिवासी भागातील समस्या तात्काळ सोडवण्याच्या सूचना दिल्या असून जनतेच्या सहभागातूनच विकास शक्य असल्याचे म्हटले आहे.